पानाचा इडा केला गे. येडामाईच्या माईच्या मुखी साजन फेमस आज झालं गे. अगं नागे गे नागे गविले बाई गे. तुझा जन्म जन्म कुठं.
पहिले आपलं नाव सांगा. Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज आपण तळजाई वसाहत येथे आलेलो आहोत. येडेश्वरी प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीनं जो कार्यक्रम 9 दिवसाचा इथं करण्यात येत आहे त्याविषयी आपण माहिती घ्यायला आलेलो आहोत इथे. आणि आपल्या समोर आहेत महिला मंडळ अध्यक्षा. नाव काय आपलं?
मी रेखा संजय कांबळे.
अच्छा, हे आपल्याला नवरात्र उत्सव मध्ये आपण जो सहभाग आहे, तर आपण सुरुवातीला नवरात्र इथं जेव्हा चालू करतो तर पहिल्या दिवसापासून तर आज इथं जो पानाच्या वेळेचा जो कार्यक्रम चालू आहे, तर या 9 दिवसामध्ये आजचा 10वा दिवस आहे दसऱ्याचा. तर Pune Digital Media मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दसऱ्याची तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण हा जो कार्यक्रमाची रूपरेषा आहे याची प्रतिक्रिया आपण सांगा.
पहिल्यापासून तर व्यवस्थित इथं मिरवणूक निघते. ह्याची 1996 ला स्थापना झालेली आहे आणि कार्यक्रम हा सविस्तर आणि चांगला व्यवस्थित पार पडतो. हजारोच्या लोकसंख्येने भाविक इथं उपस्थित राहतात. सकाळी 9ला आरती होते, संध्याकाळी 8:30ला आरती होते.
दोन्ही वेळेला होते.
दोन्ही वेळेला होते. आणि सातव्या माळाला कडाकण्याचा कार्यक्रम असतो आणि दसऱ्या दिवशी विड्याचा कार्यक्रम असतो.
किती वेळाचा आहे?
हो, आता हा 21
2100 वेळाचा आहे विड्याचा कार्यक्रम.
विडा. हो,
तर आपण महिला मंडळाच्या वतीनं काय काय कार्यक्रम घेता इथे?
कार्यक्रम भरपूर इथं शिलंगणाला जातात, शिलंगण खेळून येतात. त्याच्यानंतर हो, दसऱ्याचा
दसऱ्याचा कार्यक्रम, दसऱ्याचा आणि 9 दिवस आपण आरती करतो महिला मंडळाच्या वतीनं.
आरती करतो. हो, सातव्या माळेला पण आरती महिलांची असते.
हा, आणि कडकण्याचा कार्यक्रम सातव्या माळ्यालाच आपण इथं करतो.
सातव्या माळेला.
चालेल, पुढे पुढे मंडळाचे अध्यक्ष खंडाळे हे आपल्याला 9 दिवसाची प्रतिक्रिया काय असतील त्याविषयी माहिती द्या.
नमस्कार,
Pune Digital Media आपले स्वागत.
धन्यवाद. सर्वप्रथम दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि सर्वांना. आणि आता आपण पानाचा विड्याचा कार्यक्रम करतो, तर ते 2100 पानाचा विडा आहे. त्या 2100 पानाचा विडा आई साहेबांना दाखवला जातो. तो विडा दाखवल्यानंतर सर्व सर्व भक्तगण आहेत त्यांना तो वाटला जातो.
किती वाजता हा विड्याचा कार्यक्रम आपण,
हा 12च्या अगोदर होतो, 12 वाजताच्या अगोदर
म्हणजे दसरा संपाई त्या अगोदर, दुसरा दिवस लागून देत नाही, त्याच्या आधी हा
नाही लागू, त्याच्या अगोदर 2100 बरोबर.
2100 पानाचा हा विडा आहे. मग हा प्रसादाच्या माध्यमातून किती लोकांपर्यंत पोहोचतो अंदाजे?
हा कमीत कमी 5,000 लोकांपर्यंत पोहोचतो.
पोहोचतो. हा, बाकीचे आज आपलं दसऱ्यानिमित्त शिलंगण आपण इथं खेळलो आहेत का?
आपल्या इथेही खेळल्या जातं आणि आपल्याकडे जवळ पद्मावती मंदिर आहे, तिथेही शिलांगण खेळल्या जाते. आपण तिथून आपल्या इथले भाविक जातात, तिथून परत ते आपल्या इथं येतात आणि इथं शिलांगण परत खेळल्या जातं.
सकाळी, संध्याकाळच्या वेळेला, संध्याकाळचं शिलंगण करून.
नाही नाही, संध्याकाळी. हो.
अच्छा, त्याच्यानंतर आपल्या इथून कोणता कार्यक्रम चालू होतो?
त्याच्यानंतर आपल्याकडे डायरेक्ट कोजागिरीला जेवण वगैरे असतं.
नाही नाही, आता कोणता कार्यक्रम आहे?
आता विड्याचा कार्यक्रम, पानाचा विडा नाही, छबिना नाही, फक्त आपण प्रदक्षिणा म्हणून आपण खाली जातो पद्मावती मंदिरामध्ये, तिथून छबिना आपल्या परत मंडपात येतो आणि तिथून विड्याचा कार्यक्रम चालू होतो.
विड्याचा कार्यक्रम. आणि आपला काय छबिना वगैरे काय चालू आहे?
माझं नाव सचिन खंडाळे. तर मला हे सांगायचं आहे की आम्ही जे आहे ना 9 दिवसाचा कार्यक्रम राबवतो, प्रत्येक वर्षी म्हणजे चांगल्या प्रमाणात राबवतो, पण या वर्षी आम्ही कमी ह्याच्यात करण्यात आलं आहे. कारण का आमचे जे मंडळाचं बजेट आहे, बजेट अनुसार जे हे होईल ते पूरग्रस्त नाही लोकांना. आता जे आलंय संकट त्यावरून आम्ही काहीतरी आमचा प्रयत्न चालू आहे.
धन्यवाद.
मी शंकर पाटोळे बोलतो.
आपलं नाव काय?
शंकर पाटोळे.
शंकर पाटोळे सर. आपण जो 9 दिवसाचा कार्यक्रम नवरात्रमध्ये घेताय, तर आपण या मंडळाचे व्यवस्थापक म्हणून जे आहात, आपण जे कार्यक्रम वगैरेची रूपरेषा आपण काय असते 9 दिवसामध्ये त्याविषयी माहिती द्या.
मी 1996 ही स्थापना केलेली आहे. मंडळाचा हा मंडळ पूर्ण आपण विकत घेऊन हे आगला अवघड यांना दिलेला आहे.
विकत काय घेतलं?
हे मंडप पूर्ण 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 मंडप सेट, पूर्ण सेट आपण खरेदी करून घेतलेला आहे.
मंडपाचा पूर्ण हा जो दिसतोय सट, पूर्ण सट हा खरेदीच करून घेतलाय. हा,
पहिल्या वर्षापासून त्याला 501 रुपया पहिले देत होतो आपण. त्याच्यानंतर वाढवत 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 आता 65,000 पतवर गेलेला आहे.
65,000 त्याला आपण दिलेले, 90,000 मागत होता, आपण त्याला 65,000 दिलेले मानधन त्यांना, त्यांचा मांडवाचा
मांडवाचा स्टेज मांडव हे जे पूर्ण आहे त्याचं
पूर्ण आहे त्याचा. आता इथून पुढे अजून काय वाढतील तरी आपण त्यांच्या इच्छेने काय असेल ते करू.
नमस्कार, माझं नाव उत्तम प्रभाकर खंडाळे. हा येडेश्वरी मातेचा उत्सव आमचे चुलते हरिभाऊ एकनाथ खंडाळे यांनी हा सुरू केला. पूर्वी त्यांना देवीचं धार्मिक कार्यक्रमाचं भयंकर छंद असा असायचा, त्यामुळे ते खाली मंदिरामध्ये असायचे. पण काही कालांतरानं त्यांना दृष्टांत झाला.
येडाई देवीचा.
हा, त्याच्यानंतर त्यांच्या मनामध्ये अशी भावना जागृत झाली की त्यांनी बाबा आपण एक येडाई देवीचा आपण स्थान आपण आपल्या इथं स्थापन करावं. त्याच्यानंतर मग त्यांनी मूळ ठाणं येरमाळा तिथं भक्तांशी, तिथल्या गुरुवांशी संपर्क साधला, त्यांच्याशी माहिती घेतली, देवीला फूल लावलं की बाबा आम्ही ही स्थापना केली तर देवीला मान्य होईल का नाही, त्याचा त्यांनी कौल घेतला. त्यांना तिथं उजवा कौल मिळाल्यानंतर त्यांनी 4 मित्रमंडळी जमा केली. त्यांचे गुरु भानुदास सकट यांना हाताशी धरून त्यांनी 1996 साली येडेश्वरी मातेची इथं स्थापना केली आणि हे सगळं उदयाला आले.
मंडळ ते देवी तिथं बसते का?
हो, देवी ही देवी आपली मंदिरामध्ये बसती.
हे केल्यानंतर हे मंदिर आहे का? हो, समोरचं.
आणि नवरात्रामध्ये आपण मंदिरातली देवी बाहेर घेतो उत्सवासाठी. नवरात्राच्या नंतर 9 दिवस कार्यक्रम झाल्यानंतर आपण 10व्या दिवशी दसऱ्याचा वेढा असतो पानाचा. आरती झाल्यानंतर सगळं आराधी मंडळ आपलं इथनं पद्मावती मंदिरामध्ये शिलांगण खेळायसाठी जातात. इथनं शिलांगण खेळून आल्यानंतर तिथं वेड्याचा कार्यक्रम होतो. आराधी मंडळी पोट खेळतात, बाण खेळतात. त्याच्यानंतर आपला हा 2100 पानाचा वेढा आई साहेबांना भरवला जातो. त्याच्यानंतर सर्व सर्व मंडळींना थोडा थोडा वाटण्यात येतो.
त्यानंतर तो प्रसाद म्हणून
त्याच्यानंतर आपण देवीचा पडदा लावून बंद ठेवतो आणि कोजागिरी पौर्णिमेला पडदा हा उघडतो. पडदा उघडल्यानंतर न देवीला गरम पाण्याने न्हाऊ घालणे, सगळे स्वच्छता करणे, प्रसाद, तिची ओटी भरणे आणि काही धार्मिक गोष्टी करून त्याच्यानंतर आपण कोजागिरीची इथं आरती करून मिरवणुकीला सुरुवात करतो.
Pune Digital Media मध्ये आपले स्वागत आहे. आपलं नाव काय?
बाळू भगवान खंडाळे.
भाऊ भगवान खंडाळे. आपण जो देवीचा कार्यक्रमाचा आज पान विड्याचा जो कार्यक्रम लागतो, या पानाच्या विड्यामध्ये असं कोणते कोणते पदार्थ असतात ज्याचा हा विडा तयार होतो?
सात चुना, चक्री सुपारी, काजू, बदाम, खारीक, खोबरं, केसर, जायफळ आणि खडीसाखर, दुसरी इलायची, बडीशेप, हा सगळ्या प्रकारचा त्याच्यामध्ये विलय मिक्स मसाला तयार करतो.
मसाला तयार करा,
गुलकंद टाकला जातो, मनुके टाकले जातात. त्याच्यात सगळं मिक्स करून पानामध्ये मिक्स करून ती कुटायचे आणि त्याच्यापासून ते इडा तयार झालेला असला होतो. आणि त्याच्यानंतर 11:45च्या आसपास येडामाईला खेळायला भरवला जातो आणि तिथनं काढून सर्व सर्व भक्तांना त्याचा प्रसाद म्हणून वाटले.
म्हणजे सेवा करत राहताय तुम्ही. अच्छा, कार्यकर्त्यांवर सोपवलं आणि कार्यकर्ते पुढचे कामं करताय.
आम्हाला एक शक्ती म्हणजे जे काय पाहिजे होतं ते आम्हाला पेलवलं की बाबा आज जे काय आम्ही हे स्थापना केल्यानंतर जे आहे ते आज युवा पिढीच्या खांद्यावरती आलेले आणि आज हे सामर्थ्य घेऊन आम्ही आज या देवीसाठी जे काय करतो त्याचा आज आनंद आहे आम्हाला की आज ह्या देवीने आम्हाला भरभरून दिलेलं आहे.
मी अमोल तुकाराम खंडाळे, राहणार ताजा वसत पद्मावती या ठिकाणीच रहिवासी आहे.
या ठिकाणी राहता. आपण किती वर्षापासून हे कार्यक्रम हे चालू आहेत?
हे आमचे चुलते हरिभाऊ एकनाथ खंडाळे यांनी 1996 मध्ये ही देवी स्थापना केली. त्या दिवशीपासून आजपर्यंत ही परंपरा चालू आहे.
चालू आहे. हे मंडळ रजिस्टर आहे, म्हणजे मंडळाला मदत म्हणून आपण तुमच्या मंडळाचे जितके पण सहकारी आहेत किंवा तळजाई वसत आहेत तर वर्गणी करून आपण हा मंडळ
हो, रजिस्टर मंडळ. या आमचे जे अध्यक्ष आहेत ते स्वतः सगळं खर्च करतात. बाकीचे जे आपले सभासद आहेत मोठे त्यांच्याकडनं आपण
त्यांच्याकडून बाहेरून कोणी वर्गणीचं वगैरे काय नाही.
त्यांच्या सहकुशीन देते ते आपण ऐच्छिक त्यांच्याकडनं घेतो.
अच्छा, या मूर्तीचं महत्व काय? जे आपल्या मागे जे आहे ती मूर्ती, ही मूर्ती कोणाची?
ही आई येडेश्वरीचे ज्यावेळेस राम वनवासाला गेलता आणि आई पार्वती माता रामाला फसवायला गेलती, त्यावेळेस रामाने त्या आईला म्हणले, आई तू इडी झाली का? म्हणून जागेवर आईची सोय झाली. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तिथं आईचं देवस्थान आहे येरमाळा या ठिकाणी. पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या खंडाळा चौकात या ठिकाणी पहिलं स्थान दुसरं आहे.
अच्छा, मग पानाच्या विड्याचा जो प्रोग्राम आहे हा दरवर्षी होतो का?
हा दरवर्षी आम्ही थान तिथेही होतो येरमाळ्याला आणि इथं जे आपल्या खंडाळा चौकात 40 वर्ष झाले हा कार्यक्रम होत आहे.
त्या 12च्या आतमध्ये हा
हा 12च्या आत दाखवून सगळ्या भक्तांना हा वाटायचा.
हॅलो, सर्वांनी बाहेर थांबायचे. सर्व मंडळ त्यांना खाली बसून घ्या. चला, गोल राऊंड करा, गोल राऊंड.
ऐकत नाहीत लोक, काय.